Sharad Pawar यांची केंद्र सरकार आणि नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका. गेल्या 10 वर्षामध्ये इंधनाचे भाव कमी होण्यापेक्षा वाढतच आहे. बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या सातत्याने वाढत चालल्या आहे. 2 कोटी तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणार होते, मात्र आता त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही, अशा शब्दात Sharad Pawar यांनी टीका केली. केंद्र सरकारकडून सत्तेचा गैरवापर केला जात आहे. सत्तेचा गैरवापर हा आम्ही खपवून घेणार नाही, असे Sharad Pawar म्हणाले. शेतीमालाला भाव मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी दिल्लीला वर्षभर आंदोलन केले. तिथे जाण्यासाठी सत्ताधाऱ्यांना वेळ मिळाला नाही. उलट शेतकऱ्यांवर गोळीबार केला. त्या आंदोलनामध्ये 700 शेतकरी मरण पावले. तरी या सरकारला त्याचा काही फरक पडला नाही, अशा शब्दात Sharad Pawar यांनी केंद्र सरकारवर टीका केली. या देशामध्ये लोकशाही आहे. सरकारवर टीका करण्याचा अधिकार सर्वांना आहे, असे Sharad Pawar म्हणाले. परंतु सरकारवर टीका केल्यास तुरुंगवास भोगावा लागतो, असे देखील त्यांनी यावेळी नमूद केले. हे सरकार लोकांची दिशाभूल करत आहे. आपली लोकशाही टिकवायची असेल तर भाजपाला हद्दपार करणे गरजेचे आहे, असे Sharad Pawar यांनी सांगितले.